नमस्कार मंडळी, संजय गांधी निराधार योजनेमधील सर्व लाभार्थ्यांसाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा राहणार आहे. बघा, खूप मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. हिवाळी अधिवेशन जे की 8 तारखेपासून सुरू झालेलं आहे आणि त्या 8 तारखेला जे पहिलाच दिवस होता त्या दिवशी माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस यांनी खूप मोठी एक आनंदाची बातमी सर्व divyang बांधवांसाठी, vidhava महिलांसाठी, श्रावणबाळ योजनेतील जे काही लाभार्थी आहेत त्यांच्यासाठी, त्याचबरोबर वृद्धापकाळ योजनेतील लाभार्थी म्हणजेच की संजय गांधी निराधार योजनेतील सर्व लाभार्थ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी त्यांनी दिलेली आहे. मग खूप मोठा निराधारांसाठी खूप मोठा निर्णय त्यांनी या ठिकाणी घेतलेला आहे. तर बघा, पेन्शनबद्दल devendra fadanvis हे काय म्हणाले सर्व काही जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. तर मी देवानंद गावंडे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर तो व्हिडिओ बघून घेऊया.
घेत नाही त्यांचं डॉक्टरचं जे प्रकरण झालं, या अशा गुन्हेगाराला आळा घालण्यासाठी त्या शक्ती कायद्याचं काय?
नाना भाऊंनी पहिले जे सिलेबसच्या बाहेर बोललेलं आहे त्याचे उत्तर देऊन देतो, कारण रेकॉर्डवर चुकीचं जाऊ नये. निराधारचे कोणतेही पैसे रोखलेले नाहीत. उलट आता व्यवस्था अशी केली आहे, पूर्वी निराधारचे पैसे कलेक्टरकडे, तिथनं खाली, आता थेट खात्यात देतो. आता फक्त ज्या लोकांचे केवायसी होऊ शकले नाहीत, प्रत्येक जिल्ह्याला सांगितलेलं आहे 10% लोक आहेत की ज्यांचे केवायसी अद्यापही झालेले नाहीत. जिल्हाधिकाऱ्यांना त्याचे टार्गेट दिलेले आहेत. ते केवायसी झाल्यानंतर अशी व्यवस्था केली आहे की निराधारचे पैसे हे 1 तारखेला त्यांच्या खात्यामध्ये जातील. आणि म्हणून हा सिलेबसचा बाहेरचा प्रश्न असला तरी उगीच लोकांना वाटेल की आम्ही कुठले तरी हे पैसे थांबवलेले आहेत.
तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे संजय गांधी निराधार योजनेमधील जे सर्व लाभार्थी आहेत त्यांना खूप मोठी खुशखबरी देवेंद्रजी फडणवीस यांनी दिलेली आहे. आता तुम्हाला 1 तारखेलाच तुमचे जे अनुदान आहे प्रत्येक महिन्याचं ते तुमच्या खात्यामध्ये येणार आहे, सरळ सरळ त्यांनी सांगितलेलं आहे. आणि कोणत्याही जे काही niradhar बांधव आहेत त्यांचे अनुदान आम्ही थांबवलेलं नाही आहे. ज्यांचे काही कारणास्तव KYC झालेली नाही आहे त्यांनाच हे अनुदान मिळालेलं नाही आहे, तर त्यांचं जे KYC आहे ते त्यांनी पूर्ण करून घ्यावी आणि त्यानंतर त्यांनासुद्धा हे अनुदान रेग्युलर येत राहणार आहे. तर अशा प्रकारे आनंदाची बातमी सर्व divyang बांधव, त्याचबरोबर वृद्धापकाळ बांधव, त्याचबरोबर संजय गांधी निराधार योजनेमधील vidhava महिला पेन्शनर्स, त्याचबरोबर श्रावणबाळ योजनेतील बांधव या सर्वांसाठी ही बातमी अतिशय महत्त्वाची आहे, आनंदाची आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.